सरकार नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आजचं मैदान कसं यात्रेचं आहे ना?
हे पारंपरिक यात्रेचं मैदान आहे.
किस्त्या गाड्या येतील काय अंदाज तुम्हाला?
गाडी एक दोन एकशे गाडी होईल की.
चाळीस एकट.
हो, चाळीस पस्तीस चाळीसच्या आसपास गट होते.
अं, काय यात्रेचं वैशिष्ट्य काय सांगाल हो सरकार मैदानांची? जुन्या काळापासून तुम्ही आता पंचवीस वर्ष झाले या क्षेत्रात पुकारताय, बऱ्यापैकी तुम्ही यात्रेचीच मैदानं पुकारलीत, काय सांगाल?
यात्रेची मैदान म्हणजे गावचं मैदान आलं आणि ज्यावेळेला गाव एकत्र येतं आणि गाव एकत्र येऊन ज्यावेळेला मैदान होतं त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा वशिला चालत नाही, कारण गावचं मैदान आलं, तिथं वैयक्तिक कोणाचा पाहुणा रावळा वगैरे तिथं वशिला लागून दिला जात नाही किंवा लागलासुद्धा जात नाही.
बरोबर,
त्यामुळे जी यात्रेची जी मैदान पारदर्शक म्हणतात ते या ठिकाणी हे जुनं स्वरूप तेच आहे यात्रेचं. त्यामुळे यात्रेची मैदानं भरत असतात आणि प्रामुख्याने मी वारंवार सांगत असतो, बैलगाडी मालकांनी यात्रेचीच मैदान खेळली पाहिजे. जिथं बैलगाडी मालकांना जाहिरातीत तुम्हाला एक लाख तर त्यातला वरचा एक लाख म्हणजे एक रुपया कमी दिला जात नाही. आणि जे नवीन मै मैदान घेत असतात त्या मैदानात काय होतं, दावलं जातं एक लाख रुपये, भले तुम्हाला हजार गाडी येऊ द्या पण तुम्हाला लाख रुपये देत नाहीत, तिथे तुम्हाला कमीच देत. हे यात्रेचा आणि या मैदानाचा फरक आहे फरक आहे.
बाहेरच्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे. पण ही जुनी परंपरा यात्रेची सरकारनं आपली.
नाही, जुनी परंपरा मैदानाला परमिशनसुद्धा आता यात्रेच्याच नावावरती मिळते. तुम्हाला असं वाढदिवसाला वगैरे परमिशन मिळतच नाही, यात्रेच्या नावावरती या ठिकाणी परमिशन मिळते. परंतु म्हणतात का नाही, आता ते न बोललेलं बरं, कारण कसं होतं माझं बोल काही जणांना लागतेत, त्याच्यापेक्षा हाय त्या ठिकाणी आपलं थांबूया.
नक्कीच. अं, सरकार शुभेच्छा आजच्या मैदानाला. आता तुम्ही जाय आज, आता बैल बघू आपण.
धन्यवाद धन्यवाद.
सरकार मित्रांनो आज संघ आज बघायला आमच्यावर हा राजधानी एक्सप्रेस बालमा,
मागं रायबा ते
मागं रायबा आहे तिकडं, घरचा साज आहे. सरकार बलमाचं काय सांगाल हो थोडक्यात? आता तुम्ही बरेच दिवस झालं बघितलंय बैल.
बलमाचं वैशिष्ट्य म्हणजे एक आगळ वेगळं. बैलगाडी शर्यतीत ज्यावेळेला बैलं पळत असतात, परंतु थोडासा चेंज एखादा बैल या क्षेत्रात आला की त्या बैलाचं नाव होत असतं. त्याच पद्धती या बैलाचं नाव आहे की हरिण. ज्यावेळेला हरण जसं पळतं तशी या बैलाची गती आहे हरणा टाईप, त्यामुळे या ठिकाणी सातारा एक्सप्रेस त्याला हरिण बोललं जातं, असं ह्या त्या ठिकाणी त्या बैलाचे वैशिष्ट्य आहे.
नक्कीच मित्रांनो बघा हे अनुभवाचे बोल आणि पंचवीस वर्ष अशीच गेली ना त्यांची, कारण कुठली कुठल्या बैलाचं काय खासियत आहे ना हे कुणाकडून जाणून घ्यायची असली ना तर ते one अँड ओनली आमचे मार्गदर्शक गुरुवर्य मोरे सरकार.
आणि मेन मुद्दा तुम्हाला सांगतो, हा आपल्या माझ्या म्हणजे माझ्या प्रवासाबरोबर या बैलाचं करिअर चालू आहे.
हां
हा बैल आदत वयात कमी पळाला, आता दाताला माझ्या मते एक सहा दाते बैल असेल, परंतु अजूनसुद्धा त्याचं पळ टिकून आहे.
बर,
याला कारणी कारण तेच आहे, आदतमध्ये न पळवणे आणि दात लावल्यावर पळवणे. हा बैल जोपर्यंत त्याच्या अंगात रग आहे तोपर्यंत हा बैल पळणारच, हे वैशिष्ट्य.
हे वैशिष्ट्य मित्रांनो बघा थोडक्यात आता तुम्हाला जसं म्हटलं की नाही कसली माहिती म्हणजे हे अनुभवाचे बोल त्यांनी सांगितले. आदतमध्ये कमी पळला पण योग्य प्रकारे नियोजनात पळला म्हणून अजून पळतोय तो आणि कायम पळणार, हे वैशिष्ट्य आहे. चला पुढच्या जाऊ आता. वाघवाडीकरांचा रोमन आहे, चंद्रपूर पळाला पेठ नाक्याच्या मैदानात.
देवडेकरांचं कॉकटेल. ह्याचं काय नाव? हिरा.
गेल्या वर्षी
दुधबावीचा महादेव आणि ह्यो तोंडलेकरांचा भारत.
तोंडलेकरांचा भारत. भारत.
संघ एकच पार आहे का?
हो, एकच पायरा, दोन्ही गाडी पळणार.
बरं बरं, ठीक आहे, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धडांबे महाराज पवारवाडीकरांचा देवा आणि राजा घरचा साज. आज कोणाकोणावर पर आहेत बुवा?
देवाला आहे मायणीला,
देवाबर मायणीकर,
याला दैवत.
दैवडीकर. बरं चला, शुभेच्छा बुवा तुम्हाला. घरचा साजा मित्रांनो, ह्यो दुधबावीकरांचा ह्यो सोन्या आणि ह्यो बादल आहे. ब्लॅक ब्लॅकची जोड आहे. चला शुभेच्छा. ह्यो पाखरे आणि ते सोन्या कुठले? पिंपरी मुद्रुकचे. आदत आहे ते का दोन्ही? घरचीच गाडी आणणार आहे. आदत आदतची गाडी आणणार आहेत मित्रांनो. बघा हे वैशिष्ट्य आहे, कारण मोरे सरकार काय म्हणत असतात की ज्यावेळेस तुम्ही ओपनमध्ये पळाल, सरकार काय तुम्ही त्याचे शब्द एक राटणीत बोलला तुम्ही ओपनमध्ये पळल्याशिवाय नाव नाही, काय सांगाल आज ही आदत आदतची गाडी आणली?
या एक सांगतो तुम्हाला, त्या दिवशी एक वासरू असं पळलं, सातवाडीचं वासरू पळलं आणि ते असं वासरू पळलं की ओपनच्या गाड्यात म्हणजे एकदम टाकाटाकीत मार खाल्ला. तर त्याची क्लिप इतकी व्हायरल झाली की त्याला माझ्या मते इतकी मागणी आली त्या वासराला की असंख्य मागणी आली. हे वैशिष्ट्य आहे. आदतला तुम्ही फायनलला राहून सुद्धा जी मागणी मिळवू शकत नाही तेवढी मागणी, आणि तुमचं जेवढं नाव ओपनमध्ये पळून ज्यावेळेला तुम्ही टाकाटाकीत मार खाता किंवा गडी गाडी बसती त्यावेळेला जे नाव मिळतं आणि सन्मान मिळतो ते ओपनच्याच मैदानात. आदतमध्ये तुम्हाला मान आणि सन्मान अजिबात नाही.
मग थोडक्यात तुम्ही जसं प- एका मैदानात पुकारलं, मला आठवतं की तुम्ही जसं पुकारलं पहिली दात लावल्याशिवाय ओपन देत नव्हती, त्या त्या टाईपमध्ये थोडक्यात आता तुमचं म्हणणं आहे की ओपनमध्ये आदत पळल्याशिवाय नाव नाही.
नाही, कसं होतं ज्यावेळेला ओपनच्या मैदानात हे आदत वासरू कसं असतं, फेऱ्या टाकल्याशिवाय आणि व्यायाम दिल्याशिवाय तुमचा तो बैल परिपक्व बनवू शकत नाही.
बरोबर,
त्यावेळेला काय करायचे, ओपनच्या मैदानात खेळायची की आपल्या वासराची कुवत किती आहे, आपण कुठवर पुरतोय ते बघायचे आणि त्यानंतर ती मैदान खेळायची. आणि ती पद्धत त्या दिवशी मला प्रामुख्याने बघायला मिळाली. राटणीच्या मैदानात सातेवाडीकरांचं वासरू पळालं होतं आणि सातवाडीकरांचा जुना इतिहास आहे, सातवाडीकरांचा पेरोवाल्याचा बैल म्हणायचं, त्यांच्याच दावणीचा तो खोंड होता.
नक्कीच. धन्यवाद सरकार. वार कुठला आहे?
आवारवाडीचं.
आवरवाडीच वार होय. कसं नाव काय एकदम असं जरा वेगळं वाटतंय नाव.
गती तशी आहे त्याला.
गती वार आहे गत आहे का? चला शुभेच्छा तुम्हाला. रावतवाडीकरांचा सुंदर. चला शुभेच्छा तुम्हाला. कलेडोनकरांचा बादल वादळ ना कोणाबर आहे आज? बत्तीस शिराळ्यात लक्ष आहे. बरं शुभेच्छा. हा जेव्हा गोरसाळकरांचा का कोणाबर आहे आज? बलमा बरं आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
सुलतान आंधळीकरांचा मान भारत केसरी शरद ड्रायव्हर, काय विशेष?
बोला की. काय तुमच्याकडे?
कसं काय आजचं मैदानाचं काय रूपरेषा यात्रेचं आहे?
मैदान काय अ, पारदर्शक असतंय ब- पहिल्यापासूनच भरपूर सगळ्या टॉपच्या गाड्या असतात या मैदानात.
बर, मग कसं वाटतंय आज, कसं काय मैदान होईल?
मैदान एक नंबर होणार मैदानात नाही काय.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मग
धन्यवाद.
मुरुमकरांचा लायटर कोणाबरोबर आहे आज लायटर? मुंबईचा आहे. बर, चला शुभेच्छा.
तिथे तुम्ही बिनकामात.